नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पुढे बघत आहात, तर आपल्यासमोर आहे इन्ग्रेडियंट मेथीची भाजी. तर आज बनवणार आहोत मेथी बटाटा आणि त्याला हिंदीमध्ये असं बोलू शकतो आपण मेथी आलू. तर त्याच्यामध्ये आहे उकळलेले आलू, टमाटर, त्याच्यानंतर आहे कांदा, त्याच्यानंतर मिरचीची पेस्ट आहे, हिरव्या मिरचीची, हळद आहे, मीठ आहे, इथे धुवून घेतलेली मेथी आहे आपल्याकडे.
मिरचीची पेस्ट.
तर ह्याच्यामध्ये चला बघूया पुढची कृती काय आहे मेथी आलूसाठी. तर ह्याच्यामध्ये आपली पुढची कृती असणार आहे, आपण कढईमध्ये तेल घेतलेले आहे 2 चमचे आणि याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहे.
कांदा लाल टाकून
आणि कांदा आपल्याला लाल होऊसपर्यंत ठेवायचा आहे
नंतर मिरचीची पेस्ट टाकायची.
आणि त्याच्यानंतर मिरचीची पेस्ट टाकायची आहे. कांदा आपल्याला पूर्णपणे लाल होऊ द्यायचा आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन बोलतो आपण.
त्यात मीठ टाकून घ्यायचं.
तर मीठ टाकायचं टेस्टनुसार.
मीठ टाकल्याने कांदा लवकर गुलाबी होतो.
तर टिप आहे, मीठ टाकल्याने कांदा इथे लवकर गुलाबी होतो. तर हां,
आता मिरची पेस्ट.
त्याच्यानंतर काय टाकायचं, थोडा वेळ ठेवायचं आणि मिरची पेस्ट टाकायची. त्याच्यानंतर हा कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. कांद्याला चांगलाच कलर आलेला आहे.
नंतर हळद टाकून घ्यायची.
त्यानंतर आपल्याला हळद टाकायची, टर्मरिक, आणि हे सगळं मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे, हिरवी लसणाची पेस्ट टाकलेली आहे, त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे हळद, मीठ.
आता टमाटर टाक.
आता टमाटर टाकणार आहोत.
टमाटर तर चांगलं मऊ होऊ द्यायचं टमाटर.
तर आपल्याला अजून एक टिप आहे, तर टमाटर चांगले शिजून आपल्याला मऊ करायचे
नंतर त्याच्यावर भाजी टाकायची.
आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती भाजी टाकायची. आपले टमाटर तर शिजून झालेले आहेत, तर ह्याच्यामध्ये आपण बटाटे ॲड करणार आहे.
फ्राय करून घ्यायचं चांगलं.
हे बटाटे आपण चांगले फ्राय करून घेऊया. हे बटाटे बॉईल केलेले बटाटे आहेत, उकडलेले बटाटे आहेत. तर हे तेलात चांगले आपले फ्राय करून घ्यायचे.
नंतर वरून मेथीची भाजी.
त्याच्यानंतर वरतून मेथीची भाजी टाकायची. तर हे किती वेळ ठेवायचे बटाटे?
5 मिनिटं.
5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर मेथी टाकायची. बटाटे फ्राय झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण मेथीची भाजी ॲड करणार आहे.
बघ.
आता ही दिसायला एवढी मोठी वाटते, जेव्हा आपण तिला प्रॉपरली शिजल ना तेव्हा ती एकदम पॅनमध्ये फिट होईल.
शिजल्यानंतर. बस.
हे बघा, ही आपली आलू मेथीची भाजी तयार झालेली आहे. बटाटा मेथी आपण याला बोलू शकतो. दिसण्यासाठी छान आणि खाण्यासाठी पण तितकीच छान झाली असेल.
लहान मुलं पण खाऊ शकतात.
आणि सगळ्यांची आवडती असणार. ऑब्व्हियसली मेथी म्हणजे सगळ्यांची फेवरेट असते. तर आता ही आपण कढईमधून काढून, कढईमध्ये किती वेळ ठेवायची आहे तरी?
झालं, तयार झालं.
आता ही ऑलमोस्ट तयार झालेली आहे, 5 मिनिटं ठेवायला लागते आणि त्याच्यानंतर आपण ह्याला प्लेटिंग करून घेऊया. आता ही आपली बटाटा मेथीची भाजी तयार झालेली आहे. भरपूर सुंदर दिसत आहे आणि लवकरात लवकर बनणारी भाजी आहे. तर तुम्हीही तुमच्या घरी ट्राय करा. दिसण्यासाठी आणि खाण्यासाठी भरपूर छान दिसते आणि तुम्ही लंचसाठी आणि डिनरसाठी पण ही भाजी बनवू शकता. तर जरूर ही भाजी बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि Mumbaikar Aai चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.